नमस्कार, आज आपण छोले बनवणार आहोत आणि ते छोले म्हणजे त्यामध्ये कांदा आणि लसूण दोन्ही पण नाही आहे. विदाऊट कांदा लसूण आपल्याला ते बनवायचे आहे आणि एक ट्रिक वापरून मी ते बनवणार आहे. ते कसे बनवते हे तुम्ही बघा. आता मी पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडं बटर टाकते. आता हे जे वाटण तयार केलेलं आहे यामध्ये तीन टोमॅटो आहे, दोन हिरव्या मिरच्या आहे आणि थोडेसे काबुली चणे आहे आणि आल्याचा तुकडा आहे एक इंच, तेवढं मी वाटण तयार केलेलं आहे. आता पॅनमध्ये तेल आणि बटर गरम झालेलं आहे, मी थोडे जिरे घालते. जिरे घातल्यानंतर मी हे वाटण टाकते. हे बघा, आता मी यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे, थोडंसं घालते कारण आपण काबुली चणे शिजत शिज शिजायच्या वेळेस मीठ टाकलेलं आहे. हे बघा, हे वाटण जे आहे ते चांग चांगलं झालेलं आहे. आता मी यामध्ये आपले सुके मसाले टाकणार आहे, पावडर मसाले टाकणार आहे. ही हळद आहे, धणा पावडर आहे आणि हा छोले मसाला आहे, लाल तिखट आहे, पिवळं तिखट आहे, एवढं मी यामध्ये टाकणार आहे. कांदा लसूण असतानाही आपल्याला ग्रेव्ही ही बनवायची आहे, तर ती ग्रेव्ही आपण कशी बनवणार आहोत तुम्ही बघा. आता मसाले थोडे शिजत आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आणि पाणी टाकल्यानंतर ते व्यवस्थित शिजवून द्यायचे आहे आणि त्यावर मी आता झाकण ठेवते. चला आता मी झाकण उघडते, आपण बघूया मसाले शिजले का. मसाले छान शिजलेला आहे, हे बघा.
या स्टेजला मी गॅस थोडा वेळ बंद करत आहे आणि गॅस बंद केलेला आहे. कशासाठी हे बघा, आता यामध्ये मी दही टाकत आहे. हे मी दही टाकलेलं आहे. कधी पण तुम्ही गॅस बंद करूनच दही टाका आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आता मी पुन्हा गॅस ऑन करत आहे. आता मी चांगलं हलवते. हे बघा, कारण कधी गॅस चालू असताना आपण दही टाकलं तर ते फाटतं. हे बिलकुल फाटलेलं नाही आहे. आणि फ्रेश दही घ्यायचं आहे. रात्री तुम्ही दही लावून ठेवा आणि सकाळी ते भाजीला वापरा. केव्हाही जुनं दही वापरायचं नाही. आता मी थोडा वेळ झाकण ठेवते आहे. हे बघा, आता मी झाकण काढते. हे बघा, छान दही आणि मसाला सूर मस्त शिजलेला आहे. हे बघा, आता ह्या स्टेजला मी हे काबुली चणे आहे हे टाकत आहे. आता यामध्ये मी थोडीशी साखर घालते, ऑप्शनल आहे साखर. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकत आहे. गरम म्हणजे ते मसाल्याचं जे वाटण आहे त्याचंच पाणी आहे हे. आता हे चांगलं उकळलेलं आहे, अजून उकळून द्यायचं आहे, पण मी थोडा गॅस कमी करते. आणि जी ट्रिक तुम्हाला मी सांगितलेली आहे ते म्हणजे डाळीचं पीठ आपण थोडं भाजून घ्यायचं आहे. खूप नाही का भाजायचं आहे, थोडं कमी भाजायचं आहे आणि त्याचा थोडासा घोळ तयार करून तो यामध्ये टाकायचा आहे आणि चांगलं हलवायचं आहे. हे बघा, म्हणजे हे तुम्हाला चांगली दाटसर ग्रेव्ही पण तयार होणार आणि चवीला पण छान लागणार जेव्हा तुम्ही कांदा लसूण नाही वापरणार आहे तर. तुम्हाला वाटले तर खडे मसाले टाका आणि नाही वाप टाकले तरी पण चालते, तशी पण ही छान लागते अशी. आता मी दोन मिनटासाठी यावर झाकण ठेवत आहे. हे बघ, गॅस कमी ठेवायचा आहे. आता या स्टेजला मी थोडासा गरम मसाला घालते, थोडासा घालायचा आहे बस. आता यामध्ये मी थोडंसं बटर टाकत आहे. अगोदर थोडं टाकले, आता थोडं टाकायचं आहे. हे बघा, आणि आता बघा ग्रेव्ही कशी झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही अशी ग्रेव्ही करून बघा. हे बघा, खूप सुंदर झालेली आहे, रंग पण खूप छान आला आहे. पण एक प्रॉब्लेम आहे की माझ्याकडे आज लाईटचा प्रॉब्लेम चालू असल्यामुळे थोडासा तुम्हाला कलर वेगळा दिसेल, पण खूप छान झालेली आहे. अशी ग्रेव्ही तुम्ही करून बघा. आता या स्टेजला मी थोडं कोथिंबीर टाकते. हे बघा, आणि गॅस बंद करते. अशा पद्धतीने तुम्ही छोले ग्रेव्ही करून खाऊन बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा. माझ्या स चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला काही याच्यामध्ये कमी असली तर सांगायला विसरू नका. धन्यवाद.